नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश देशमुख बापू डेअरी फार्ममध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा आपला मुद्दा असणार आहे की open dairy farm का महत्त्वाचा आहे. तर पहिला मुद्दा असा आहे की आपल्या गोठ्यातील जनावरे निरोगी राहतात आणि कसलेही खुरेचे आजार, कासेचे आजार, मस्टडीज अशा प्रकारचे आजार त्यांना होत नाही. कारण तुम्ही बघू शकता की त्या ठिकाणी आता पाणी तुंबलेलं आहे. तर समजा ह्या गाई जर बांधून असत्या तर त्यांना तिथेच नाईलाजाने तिथं बसावं लागलं असतं आणि त्यांच्या सडांद्वारे जे काही जंतू त्यांच्या सडांमध्ये गेले असते त्याच्यामुळे त्यांना काशीचे आजार झाले असते, मस्टडीज वगैरे. आणि जनावरांच्या अंगाखाली सतत ओलावा असल्यामुळे त्यांना चमडीचे आजार होऊ शकतात, पायाला जखमा होऊ शकतात, ह्या गोष्टी टाळतात. आणि यांना 24 तास चाऱ्याची सुविधा आहे, जेणेकरून भूक लागल्यानंतर ते चारा खाऊ शकतात, तहान लागल्यानंतर ते त्या ठिकाणी पाणी पिऊ शकतात. आणि मुक्त गोठ्यामध्ये जनावरे वेळेत माजावर येतात आणि वेळेत गाप जातात, त्यामुळे आपल्याला आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. चारा, पाणी आणि रवंथ ह्या तिन्ही गोष्टी जर वेळेवर होत असतील तर या ठिकाणी आपल्याला दुधामध्ये नक्कीच वाढ बघायला मिळेल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.